आपण पाहत आहे TV Marathi 24 news. एक मोठी बातमी पाहायला मिळेल. Bacchu Kadu यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आणि आता अचलपूरमध्येही आंदोलनाने उग्र रूप घेतला आहे. काही ठिकाणी विविध ठिकाणी वेगवेगळे प्रकारचे शांतीपूर्वक आंदोलन सुरू आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देत अचलपूर प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आज थेट उपविभागीय अधिकारी बलवंत अरखराव यांच्या खुर्चीसमोर ठिय्या आंदोलनावर बसले आहेत. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी ठाम भूमिका घेत शासनाला त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याची जोरदार मागणी केली आहे. सध्या SDPO यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा परिसरात तैनात करण्यात आला होता, जेणेकरून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली शेतकरी, दिव्यांग आणि गरीब घटकांसाठी सुरू असलेल्या या आंदोलनाला राज्यभरातून लोकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. आंदोलनाची लाट आता राज्यपर्यंत पोहोचली आहे. पाहत रहा TV Marathi 24 news, कारण इथे मिळेल तुम्हाला सत्य, स्पष्ट आणि निष्पक्ष बातमी थेट घटनास्थळावरून.
6,000 मानधन शेतकऱ्यांची कर्जमाफी अपना भिडो बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
अन्नत्याग उपोषणावर बसलेले आहे. 8 तारखेपासून त्यांच्या अन्नत्याग सुद्धा नाही आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी शेतकरी हा कोणत्याच पक्षाचा नसतो. त्यासोबत 17 मागण्या घेऊन बच्चू भाऊ त्या उपोषणावर बसलेले आहे. अन्नत्याग आंदोलन हे प्रत्येक विधवा, गोर गरीब महिला, जे 65 वर्षाचे वृद्ध असतील आणि विधवा महिला असतील त्यांच्यासाठी 6,000 रुपये मानधन, अपंगासाठी मानधन आणि शेतकऱ्यासाठी पूर्ण कर्जमाफी याकरिता बच्चू भाऊ 8 तारखेपासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की बच्चू भाऊ आता हे एक काही अन्नत्याग आंदोलन करायला बसले, हे नाटक करत आहे. असं नाटक आजपर्यंत मला सांगा, मतदारसंघामध्ये असो किंवा कुठेही असो, शेतकऱ्याच्या कर्जमाफी करता एकही नेता काँग्रेसचा असो किंवा बीजेपीचा असो आजपर्यंत त्यांना अन्नत्याग आंदोलन केलं काय?
बच्चू भाऊ 4 दिवसापासनं आमरण उपोषणावर बसले आहे. त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय अचलपूर येथे आलो होतो. आम्ही निवेदन दिलं. या निवेदनावर तात्काळ शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही यापुढे उद्यापासनं पुन्हा तीव्र आंदोलनाची सुरुवात करू. बच्चू भाऊ हे स्वतःसाठी बसले नसून जनसामान्य माणसासाठी, शेतकरी, कामगार, सर्व तळागाळातल्या लोकांसाठी आंदोलनाला बसले आहे.
या आंदोलनाचं शासनाने कुठेतरी दखल घ्यावी आणि त्याच्यावर तोडगा काढावा एवढीच शासनाकडून मी विनंती करतो. शासनाने जर यावर लवकरात लवकर तोडगा काढला नाही तर प्रहार आपल्या स्टाईलने
तीव्र आंदोलन.
तीव्र आंदोलन करेल आणि त्याचे परिणाम शासनाला भोगावे लागतील असे मी त्यांना सूचना देतो. धन्यवाद.
गेल्या 8 तारखेपासून Bacchu Kadu यांनी गुरुकुल मोझरी येथं अन्नत्यागाचं हत्यार उपसलेलं आहे. अन्नत्याग आंदोलन हे अख्ख्या महाराष्ट्रात आज गाजते आहे, परंतु शासनाला अद्यापही त्याची जाग आली नाही. अख्खा महाराष्ट्रभर अन्नत्याग आंदोलनाचा धगधग पेटत असताना अचलपूरच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आज एक प्रतिकात्मक इथं आंदोलन केलेलं आहे. SDO साहेबांना घेराव घातलेला, त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. तात्काळ आमदार Bacchu Kadu यांच्या मागण्या ज्या आहेत, शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या, दिव्यांगाच्या संदर्भातल्या, इतर ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ निकाली काढाव्यात, यासाठीच आजचं ह्या प्रहार कार्यकर्त्यांनी इथं SDO साहेबांना घेराव घातला होता. SDO साहेबांनी ते निवेदन शासनाकडे पाठवलेलं आहे, त्याचा गांभीर्याने विचार करण्यात येईल असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे.
सत्य आणि निष्पक्ष पत्रकारितेचं एकमेव व्यासपीठ TV Marathi24News. राजकारण असो, समाजकारण असो किंवा शेतकऱ्यांच्या व्यथा, आम्ही मांडतो खरी आणि पारदर्शक बातमी, कोणत्याही दबावाशिवाय. तुम्हाला हवी आहे खरी बातमी? मग पाहत रहा TV Marathi24News. आता लगेच सबस्क्राईब करा आणि बना सच्च्या पत्रकारितेचा भाग. Tv Marathi24News, जनतेचा आवाज, निष्पक्ष स्वर.